हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग दाखवते किती वाजले, कुठे गेले कडा, सात वाजले संध्याकाळच्या, तुम्ही म्हणताल सकाळच्या. मी आवरलेले आहे आणि निघालेलो आहोत बाहेर. तर आज कमेंट जी आलेली होती ना तुमच्या दादाच्या बटरसाठी, एक ताई म्हणते दादा खाऊ नका, पोटात गेल्यानंतर ते फुगतं फुगतं आणि त्यामुळे भूक लागत नाही. आणि त्याच्या खाली दुसऱ्या ताईनं पण रिप्लाय तसाच दिलेला आहे, हानिकारक असतं म्हणून. काय म्हणसाल?
असो, लहानपणापासून याची सवय आहे.
हां,
खरं म्हणलं तर ते आम्ही म्हणजे लहानपणापासून आम्हाला ते आवडायची आवडीचीच गोष्ट आहे. तर आता पहिल्यासारखं एवढं नाही खात, कधी तर असते ते, असं नाही.
तर कॅमेऱ्यासमोर कबूल करा.
खरं सांग ना, खरं बोल.
नाही, मीच सांगते, मी खरं बोलते, ऐका की.
तू खरं बोल, तुझ्या आईची शपथ खाऊन बोल, मी किती दिवसातून खाल्लं?
मग तुम्ही मला सांगा, ड्रायफ्रूट तुम्ही किती दिवस खाल्लं नाही, त्याचं पण उत्तर द्या.
आता पूजा झाल्यापासून खाल्लेलंच नाही, सोडून दे.
म्हणजे दोन महिने झालं तुम्ही खाल्लेलं नाही पावडर ती.
हम्म.
एक ताई म्हणते होती की ताई त्याला भाजून दे म्हणजे पित्त होत नाही. भाजून नव्हे, तुपात तळून दिलेलं आहे. भाजायचं तर लांबच, पण तळलेलं आहे, तरी पण जात नाही आहे.
ठीक आहे, तुझ्या ताईसनी तू कंप्लीट केल्यास.
माझ्या ताईच नाही, मी तुमच्या ताईंना कंप्लीट केली.
बरं ठीक आहे, माझ्या ताईसनी सुद्धा केल्यास, तुझ्या ताईसनी सुद्धा केल्यास. तर असो, आतापुरतं म्हणजे कालच्यापुरतं खाल्ले, इथून पुढं खाणार नाही, असं कधी होणार नाही.
मग इथून पुढं काय खाणार? काय खाणार इथून पुढं? काय खाणार?
हा,
काय खाणार इथून पुढं?
इथून पुढं वय पोहे.
पोहे कोण करतंय कधीतरी?
ठीक आहे, बायको देईल ते खाईन, ड्रायफ्रूट सोडून.
हा, असं नाही चालायचं. एक ग्लास दूध आणि दोन चमचे ड्रायफ्रूट उद्यापासून.
च्या ह्याचा आधार घेऊन मला माझ्या नरड्यावर ठेवलेली सुरी आहे.
हम्म,
तर असो, ठीक आहे, करते ती माझ्यासाठीच करते, चांगलं करते.
चांगली गोष्ट आहे ना. हम्म हम्म.
तिचं ऐकणं पण माझं कर्तव्य आहे.
अगो बाई गं, कुठं बसले बघितले? <laughs> शेरो पण तिथनं मुंडकं काढून काढून बघतोय. त्रास हो. चला आता काय काय लागणार आहे ते तर करणारच आहे, पण कालचा माझा प्रश्नाचं उत्तर तुम्ही अजून पण दिलेलं नाही की हे पाठीमागचा पसारा कधी निघणार?
निघल, लवकरच निघल.
हां,
नाही निघला तर वर नेऊन ठेवील.
बरं लावणार नाही म्हणून.
लगेच ह्या दोन तीन दिवसात निघेल, कारण का आपले लॅपटॉप तयार झाले की हो पसारा आपला लॅपटॉपमध्ये बसणार आहे. लॅपटॉप शुक्रवारपासून तुझं बसवायला चालू करतील त्यांनी. तुझे लॅपटॉप पूर्ण झाले की विशेष
चला आता होईल म्हणलेलं आहेत, तुम्ही पण आहे बघायला, मी पण आहे बघायला. आणि हो, मला एक कमेंट आलेली सांगते, एक का भरपूर कमेंट आले. ही कुठून घेतलं, कुठल्या साईडवरून घेतलं ही मोर? अमेझॉनवरून घेतलं का?
नाही बहुतेक.
मग खूप दिवस झाले घेऊन.
मिशो किंवा
मिशो मग फ्लिपकार्ट
नाही, मिशो नाही, फ्लिपकार्ट.
फ्लिपकार्टवर ना?
तू बघितलेस?
बहुतेक हां, फ्लिपकार्टवर होतं.
फ्लिपकार्टवरून घेतलेलं आहे. त्यावेळेला बाराशे रुपयाला हे पडलेलं होतं.
तेराशे.
तेराशे तेराशे किंमत लक्षात आहे माझ्या, काहीच लक्षात राहत नाही.
हो.
तेराशे रुपयाला ते पडलेलं ताईनो.
ब्रँड लक्षात नाही पप्पांच्या, खरं किंमत लक्षात.
याला काय म्हणून सर्च करायचं करणाऱ्याने? लिंक वगैरे काय आहे तवाची?
वॉल डेकोरेटर म्हटलं की त्यात येते.
वॉल डेकोरेटेड पिकॉक आता वाढले.
काय आता आता किंमत वाढली आहे. हो, त्यावेळेस तेराशे रुपये भरपूर आलेले आहेत, तर किमती आणि साईज बारकी आहे.
आणि हो, अजून नवीन आलेले आहेत भरपूर सारे. हां हां हां
तुम्हाला त्या जे पाठवलंच ना त्याची साईज बारकी आहे.
हां छोटी.
हां.
ओके.
हाय मावशीनो, कसे आहात?
तू कशी आहे?
ठीक.
ठीक आहे. ओके, ठीक आहे. त्या मॅडम मॅडम घरात थांबणार आहेत. आता काय शेरूला सोडलं की आत घेतात आणि चालू करतात. ही बॉक्स वर टाकून द्या. बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की शेरूला दूध नको, ताक घाल. तुमच्या दादाने आत याच्यामध्ये भरून ताकाच्या पिशवी आणून, रोज म्हणजे एवढ्या संपत नाही सोड, पण आज जास्त आणले त्या रेग्युलरपेक्षा.
आज नाही, रोज करतात.
कुठे ठेवल्या? हे बघा इथं खाली हे, कारण रेग्युलर आता उन्हाळा चालू झाला, मुलं पण खातात आणि शेरूला पण शेरूला पण आता ताक चालू केले.
नाही, दोन दिवसात नाही आणते ना.
एक सांगायचं म्हणजे ना, तुमचे दादा बऱ्यापैकी तुमचं जे काय आहे ते फॉलो करतात, म्हणजे कमेंट फॉलो करतात. का करता फॉलो तरी, कारण काय?
का म्हणजे कोण वाईट सांगतं का?
हा हा
चांगलं सांगतात सगळेजण. आणि आपल्या सगळ्यांचं सांगू तुम्हाला की सगळ्यांचे जे काय मत आहे ना ते आपल्याबद्दल पॉझिटिव्ह आहे.
पॉझिटिव्ह आहे,
चांगलं व्हावं ही त्यांची अपेक्षा आहे, म्हणून त्यांचं ऐकणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे.
अपेक्षा आहे. आता देवघराबद्दल बऱ्याचसे होतं ते फॉलो नाही केलं, म्हणजे काय तर लाकडी देवघर, आणि त्याचं मी रिझन दिले की लाकडी देवघराचं आहे आपलं छान आहे, मस्त आहे ताईनो. इथून आपण मनापासून सेवा के करतो ना, परमेश्वरापर्यंत पोहोचतं. त्यांचं कधीही नसतं की अमुक पाहिजे तमुक पाहिजे. सध्या आपल्या घरात बघायला गेलं तर महाराज जे आहेत ना भरपूर जागी आहेत, हे बघू शकता इकडं आहे. आता याचं काम काय काय राहिलंय बघा, हे असं हे असं लटकतंय, हे तसं लटकतंय, हे पण धड व्यवस्थित पूर्ण नाही. माझ्या हातात नुसते कार्पेंटर ना समोर फक्त यायला पाहिजे. मला असं झालं ना आता ना त्यांना बांधून ठेवलेलं बरं, जाऊच द्यायचं नाही. पंधरा दिवस झालं त्यांची दुसरी साईड चालू होती ती तिकडंच होते. आता उद्यापासून येतो म्हणलेलं आहे, जेव्हा येतील तेव्हा खरं सगळं तयार झालंय. इथले ना दरवाजे येऊन बसलेले आहेत. परवा जे आणले ना इकडचं कॅबिनेट वगैरे सगळं, त्यावेळेला इथले दरवाजे आणले, फक्त फिटिंगचं काम राहिले. वरती जर बघायला गेलं तर सगळे टोटली दरवाजे आलेले आहेत. या किचनचे बिल पाठवले त्यांनी. आणि हो ते आपलं काल जे आपण गेलतो ना फर्निचरचं दरवाजा बनवायला, ते शॉप कुठं आलं, पत्ता काय आहे ते
गोकुळ शिरगाव एम I D C.
बघ बघ दाबून असा आडानं आडानं चाललाय.
दोन.
सिलेंडर घ्या. म्हणजे बाबू कुठे? बाबू काल तुम्ही दोघं पाणी आणाय गेलता ना, ते ओरडत होतं कसलं माहितीये का, त्याला कळतंय ना बाहेर चाललेलं वगैरे,
सकाळी वाटत होत. बोलवते ग.
लहान बाळागत झालंय सगळं.
हो का?
तर बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला आपलं आधीचं घर जे आहे ते बघायला मिळणार. आता हे लास्ट असेल किंवा याच्यानंतर मी कधी जाईल आणि तुम्हाला शेअर करेल हे आता मला माहीत नाही आहे. पण ह्या दिवस जर मी समजायला गेले तर लास्टच म्हणून आलेले होते. पण थोडंसं अजून साहित्य आहे आपलं तिथं, अगदी म्हणतात ना एक पाठीभर एवढं साहित्य आहे. घरात गेल्या गेल्या बघितलं, जसं तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये मी म्हणलेले होते जेव्हा इकडचं शेअर केले की क्लिनिंगला यावं लागेल, पण खरं सांगते जमलंच नाही क्लिनिंगला यायला, कुठल्याच साफसफाईला जमलं नाही. कलरवाले वगैरे त्यांना आम्ही पैसे देऊन कलर वगैरे करून घेतलेलं होतं, म्हणजे आतली रूम झालेलं आहे, इकडचं नाही आहे. वरती ना घोड्याचं पोस्टर होतं, तिथं ना वॉलपेपर लावलेला नव्हता आणि तिथनं आता पोस्टर काढल्यानंतर ते जागा जरा विचित्र दिसत होते. आम्ही त्यांना विचारलं आम्ही काढून फेकू का ते, तर ते नको बोलले, कारण का तिथं एखादं छोटंसं पेंटिंग वगैरे त्यांच्याकडे जे असेल फोटो वगैरे लावून तो जागा जी आहे ती कवर करता येऊ शकते म्हणाले. देवघर जे आहे ते बघू शकता, एक खालचा बेस होता तो ठेवून दिलेला आहे.
टोपणच नाही त्याला. ते काय आणि मागे
होय का? ही ही तेवढं न्यायचं आहे, हे बाकीचं राहू दे.
तेलाच कॅन चांगला आहे ते, आम्ही तेलासाठी वापरत होतो बघ.
हे चांगलं आहे बरं का. हा हे राहिलो, हे बघा छोटं मोठं त्यांनी धुवून काढताना ना
हम्म.
ते एका साईडला तुमच्या ड्रॉवर सगळे ठेवले होते काढून.
चालतं. हे जे आहे पिरॅमिड, हे काय करतं हो ना, हे
ते काढायचं घ्यायचं,
काय
कशाला काढता?
ते काढतो मी नंतर आल्यावर मारतो ना.
प्लस हे तर गणपती आहे,
हम्म.
बाहेरच्या साईडला गणपती आहे घालून.
काय नाही किल्ली तर पुढे कुठे तरी ठेवल्या होत्या सांगू.
हम्म.
मला फोन कर काय
बरं बरं, ते सोमवारी जायचं ना?
होय होय फिक्स आहे की, सांगितलं नाही तुम्ही अजून त्यांना फिक्स?
मला सांगितले किती
सांगितले सोमवार
हां फिक्स आहे.
वाजता
कमीत कमी तुम्हाला तिथं ना सहाला ह्याच्यावर जावं लागते ना.
परडी बिर्डी काय काय तिकडे लिम नेसायला खाली लिम नेसणार ना, लिम नेसून खाली वर जायला काय नाही.
नाही बे. हां
आपण सहा वाजता इथनं निघलो का नाही, दहा साडेनऊ दहा वाजेपर्यंत पोहोचतो तिथं.
हां
लिंब बिंब नेसून दोन वाजता जरी तिथनं निघलो तरी आपण तिथं संध्याकाळी आपण नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत आपण घरात येतो.
हम्म.
वाटले येताना नरसोबाची वाडी पण करून येऊया. हा आप्पा मी आहे की, कशाला टेन्शन घ्या.
निघणार
आहे. मशिनरीचं काम काय पूर्ण करूया यायल्यात. हां.
इकडे तिकडे छोटं मोठं जे काय पडलेलं साहित्य होतं ते सगळं एका जागी गोळा करून ठेवलं आणि म्हणलं जाताना आता इकडं आम्ही आलेलो होतो आत माधवा रोडला, जाता जाता म्हणलं की जेवढं साहित्य आहे तेवढं घेऊन जायचं, पण पुढचा प्लॅन होता तो ते वेगळाच झाला. माधव रोडला आल्यानंतर इथे एक शॉप आहे, वळीन आहे ते, आणि हे शॉप जे आहे हे बऱ्याच जणींच्या लक्षात आलं असेल की या लाईनला जे शॉप आहेत ना इथं सगळी अशी म्हणजे वास्तुशांती असू दे, लग्न असू दे, काही असू दे तुमचा असं कार्यक्रम, त्याच्यासाठी बऱ्याचशा ज्या उपयुक्त वस्तू असतात ना त्या इथं मिळून जातात. आपण दुरडी, सूप, तोरण हे सगळं इथूनच घेतलेलं होतं. मला शुभलाभ पण घ्यायचा होता, पण खरं सांगते ना याच्या किमती जर पाहायला गेल्या तर सहाशे, सातशे, आठशे याच्या पुढं आहेत. साहजिक आहे त्याच्यावरती बारीक काम करण्यात आलेलं आहे.
सारडा.
लग्न जत्ता वगैरे असतं.
हा, सारडामध्ये जाऊया आपण आता. सुरुवातीला सारडा जे आहे शॉप, आता बऱ्याच जणींना माहीत असेल. इथे ना टॉवेल असू दे किंवा पडदे असू दे, बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत. आता आपल्या घरातले जे काही आधीच्या घरातले जे पडदे सगळे होते ना ते इथूनच घेतलेले होते. सोबतच कुशन कवर असतात. आता सोफा जे आहेत त्याच्या आधीच्या ज्या कवर होते ना ते चेंज केले आणि नंतर आम्ही बघा थोडेसे राखाडी कलरचे कवर शिवून घेतलेले होते. आता जुन्या ताईंना माहीत आहे, नवीन ताईंना माहीत नाही आहे. ते सगळं इथूनच घेतलेलं होतं. इथे पडदेसुद्धा त्यांनी सांगितलं की तुम्ही कापड घेऊन शिवून घेऊ शकता किंवा तुम्हाला जर पाहिजे असेल तर रेडीमेड. मी म्हटलं थोडंसं बघूया. कसं असतं, एक दोन तीन शॉप आपल्या नजरेखालून जर गेली तर आपल्याला कळतं, कुठला रेट पण कळतं, कपडा पण कळतं. तिथून लगेच समोर आहे महालक्ष्मी मंदिर म्हणजे अंबाबाई मंदिर. तिथं पुढचा जो दरवाजा आहे, या मंदिराच्या पुढचा दरवाजा म्हटला जातो. इथं ना बऱ्यापैकी तुम्हाला हर एक वस्तू मिळून जातील. मग वस्त्र असू दे, मुखवटे असू दे. परवाच एका ताईची कमेंट होती की मला मुखवटे वगैरे घ्यायचे आहेत, छोटी वस्त्र देवाचे असू दे किंवा गळ्यातले हार वगैरे असू दे, काही असू दे, पाट वगैरे, अगदी पूजेसाठी तुम्हाला काही पण लागू दे, मेकअपचं असू दे, ज्वेलरी असू दे, सगळं इकडच्या साईडला मिळून जातं. मी दाखवलेलं आहे आता. आणि हो, देवीचं दर्शन पण देण्याचा प्रयत्न केला. तसं तरी अंबाबाईच्या मंदिरात आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दर्शन म्हणजे पूर्ण कॅमेरा नाही लावू देत, बाहेरच्या बाहेरच दर्शन मिळतं. म्हणून मी कायम इथं आले ना एकच करत असते की तुम्हाला कळसाचं दर्शन देते. खूपच मोठं आहे.
ते डायरेक्ट बसलं असतं, देवघर नसतं तर डायरेक्ट बसलं असतं. दोन फुटाचं पाहिजे.
छान आहे खरं.
हम्म. काय प्राईस आहे ती?
तीनशे रुपये. माझी खरेदी करत होती, माझं लक्ष गेलं समोर असणाऱ्या बॉक्सवरती. एवढ्या सुंदर अशा नवीन वेगवेगळ्या डिझाईन ज्या आहेत त्या नथीच्या आता आलेल्या आहेत मार्केटमध्ये. म्हटलं चला आपण घ्यायचं राहू दे, मी घेणार तर नाही आहे माझ्याकडे, पण आपल्या ताईंना शेअर करावं. चाफ्याची फुलं आहेत का?
नाही होत आहे.
संपली. <laughs>
बस का पन्नासचा जास्त लागणार आहे.
बास की.
बस पन्नासचा एवढं चढ.
हम्म, द्या.
वीस रुपये, हे दहा रुपये.
हम्म.
सुट्टे पैसे पाहिजे.
जे जे गरजेचं वाटलं, कारण कसं आहे की इकडं सारखं येणं होत नाही आहे, बरोबर. त्यामुळं आहे ना विचार करते की जे काय असेल पुढं लागणार पण साहित्य, आता लागणार साहित्य, सगळं साहित्य एकदमच घेऊन जायचं. इथं पडदे बघायला आल्यानंतर एक ताई जी आहे आपले व्हिडिओ बघते, तिची आणि माझी बरोबर आमनेसामने भेट झाली. जेव्हा पडद्याच्या दुकानामध्ये गेलो तेव्हा आणि पुन्हा आमचा तोच कुटाणा की तुझा कलर मला प म्हणजे पसंत नाही, माझी डिझाईन तुला पसंत नाही, हे असंच चालू. मी जेवढे जेवढे हात लावलेले जे जे बघत आहे पुढे जाऊन बघा म्हणजे कळेल तुम्हाला. आणि दादा म्हणजे दादाचं जे काय आहे सिलेक्शन ते पण तुम्हाला कळेल. आणि इथंच महत्त्वाचं जे क्रॉस आहे ना ते आमचं मेन इथं आहे.
जाते आणि कापड पण जाते एका साईडला.
हां, नीट राहून कापड जाणं.
हा, नीट राव, कापड जायला पाहिजे असा पॅटर्न आहे ते ऍक्च्युली.
बरोबर आहे. तो आपण गांधीनगरात बघितलं होतं का?
हां, हे बघा, हा कसा वाटतोय बघा. आता असं आहे ना,
हम्म. तुला पसंत पडेल ते घे, वर पण आहेत बघ.
हे नको, हे पॅटर्न जुने झाले.
हां, अरे उलट छान वाटतं ते पॅटर्न.
हा, खालच्या बेडरूमला नव्हती का सूट, तर सांगा मला, कारण धुतल्यानंतर पुन्हा चोथा व्हायला नको म्हणजे झालं.
पॅटर्न आहे.
मला जो शेवट आवडलेला जे होतं जास्त प्रमाणात ते हे होतं. आणि यातलेच म्हणलं वेगवेगळ्या कलरचे जे आहेत ते घ्यायचे. आणि बघा आता तुमचे दादा कुठं जातात बघा, तुम्ही म्हणता खूप भडक करता, तुम्ही खूप असं करता तसं करता, आता एवढं सगळं सोडून कुठल्या पडद्याला हात घातलेला आहे. आणि सगळ्यात पहिला नकार जो होता तो माझा त्या पडद्यांसाठी होता, पण ते शेवटपर्यंत अडून बसले तेच घ्यायचं आहे. आता घेतले नाहीत आम्ही, म्हणलं ठीक आहे तुमचं राहू द्या माझं राहू द्या, आपल्या यूट्यूब फॅमिलीला विचारूया, जे मी दाखवलेले आहेत त्यातले घ्यावे हे समोर, आणि जे तुमच्या दादाने जे दाखवलेले आहेत त्यातले घ्यावे. आता ह्याचं जे काय आहे ते तुम्हीच हे करा, कारण काय होणार ना की दोघांपैकी कुणाची जरी आवड घेतली तरी त्याला थोडाफार विरोध येणारच आहे की ते बरोबर नाही, भडक झालं, असेच झाले, भरपूर साऱ्या कमेंट येणार आहेत. तेव्हा मी तुम्हाला आता एक सांगते की तुम्ही सांगा, जे आता मी नेटमध्ये सिलेक्ट केलेले ते असावे की जे तुमच्या दादानी एकदम झगमगीत, आपण म्हणतो ना झगामगा, ते घेतलेला ते घ्यावं, हे आता तुम्ही कमेंट जरूर करायच्या. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून काही तुम्हाला जर माहिती असेल पडद्यांबद्दल तर ते नक्की सांगावी आणि तुमच्या कमेंटचा विचार करून मग घेतलं जाईल, जसं आत्तापर्यंत जे केलं ते.
कारण बऱ्यापैकी मी विचारलेलं आहे, वॉलपेपरमध्येच तुम्हाला विचारलं नाही, मग ते बरेच जणांचे विरोध आले. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, पडद्याचं जे आहे ते तुम्हाला विचारूनही करावं. त्याच्यानंतर मग डीमार्टमध्ये गेलो, डीमार्टमध्ये बघितले पडदे, तिथं पण काय पसंत पडे नाहीत आणि पुन्हा पण तिथं पण जाऊन तसल्यालाच हात घालत होते. मी म्हटलं ठीक आहे, आजच्या दिवस पूर्ण थांबा आणि काय असेल ते कमेंट येतील त्याच्यावर बघूया आपण. जेवढं जेवढं लागणारं छोटं मोठं जे होतं ते घेतलं. संध्याकाळचा खूप लेट झालेलं होतं, पूर्ण हे बघू शकता बंद झालेलं आहे. माझ्या मते ठराविक गाड्या आहेत आणि ठराविक माणसं असतील आतमध्ये, अन्यथा सगळीकडे सामसूम झालेले आहे. मग जेवढं साहित्य होतं तेवढं सगळं आम्ही घेतलं, पॅक केलं आणि विचार केला आता आपल्या आधीच्या घरी जायचं, तिथनं घ्यायचं. पण हा जो बाजार होता हाच भरपूर झाला, त्यामुळे काही एक्स्ट्रा घेतलं नाही. जेवढं घेतलं तेवढं घेऊन आम्ही आलेलो होतो घरी.
काय? काय? काय सांग ना, काय तर बोल की.
बोलायला आणलाय का चष्मा?
शेरूकडे जर लक्ष देऊन बघितलं असेल तर कळलं असेल की तुमच्या हातात पिशवी असू नये, काही पण असो, त्याला एक उत्सुकता असते काहीतरी माझ्यासाठी खाऊ आणला असावा. तर सेम जसं आपलं लहान बाळ करतं सेम बघू शकता, जागा सोडत नाही, आम्हाला माहीत आहे, त्यामुळे आम्ही काही ना काहीतरी त्याच्यासाठी घेऊनच येत असतो. आता कसं आहे, चिऊ आरू मोठे झालेले आहेत, शेरू आपला अजून छोटा आहे, त्यामुळं समजून घेणं फार गरजेचं आहे. असो ताईंना जे काय खरेदी केलं आता उद्या दाखवते. तर किती वाजलेले आहेत दाखवते तुम्हाला मी, बघू शक बघू शक अकरा वाजलेले आहेत. मी व्हिडिओचा एंड करते, कारण आता जेवायचं आहे इथून पुढे वगैरे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.